शासनाने वर्षभरापासून झालेल्या कामाचे देयके न दिल्यामुळे संपूर्ण राज्यातून येणाऱ्या कंत्राटदारांनी मंगळवार दिनांक 25 ऑगस्ट 26 रोजी संविधान चौक नागपूर येथे शासनाच्या निषेधार्थ कंत्राटदार यांचे भीक मांगो आंदोलन आयोजित केले, तरी हे आंदोलन भव्य व तीव्र स्वरूपात पार पडले. महाराष्ट्रातील सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्राम विकास विभाग तसेच जलजीवन मिशन अंतर्गत जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभागाकडे केलेली कामे व इतर अनेक विभागातील अंदाजे 89,000 कोटीची देयके प्रलंबित आहेत. दिलेल्या विविध विभागाच्या मागण्यासाठी धरणे आंदोलन, मोर्चा, लाक्षणिक उपोषण, लोकशाही मार्गाने कंत्राटदार जिल्हा परिषद कंत्राटदार संघटना सातत्याने गेल्या 12 महिन्यापासून प्रयत्न करीत आहेत. तसेच मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना या विषयावर संघटनेचे शिष्टमंडळ बरोबर बैठक घ्यावी असे 3-4 वेळा विनंती पत्रे दिली आहे. पण याबाबत फक्त संबंधित सचिव, संबंधित इतर मंत्री यांच्याकडून फक्त कोरडे बैठकीचे आश्वासन दिले जात आहे. यापुढे हा विषय जातच नाही, हे राज्यासाठी अत्यंत खेदजनक बाब आहे. या शासनाच्या कुचकामी धोरणामुळे आमचे सांगली येथील बेरोजगार अभियंता कंत्राटदार बंधू हर्षल पाटील यांनी आपले जीवन संपवले. हा धक्का राज्यातील कंत्राटदार यांना जबरदस्त बसला. यामुळे निराशेपोटी राज्यातील अनेक कंत्राटदार यांनी 25 ऑगस्ट 15 रोजी आपल्या जीवनाचे बरे वाईट करण्याची घोषणा केली होती. वर्धा येथे कंत्राटदार याने अंगावर पेट्रोल सुद्धा घेतले होते, पण पुढील सर्व अनर्थ टळला. तसेच राज्यातील कंत्राटदार यांच्या नावावर भारताच्या स्वातंत्र्य दिनी जीवाचे बरे वाईट करून घेणारा कलंक दूर करण्यात संघटना यशस्वी झाली आहे. राज्याच्या विकासाचा गाडा हा दोन चाकावर आहे. एक शासन प्रशासन आहे, दुसरे चाक विकासाची कामे करणारे कंत्राटदार आहेत. याची जाणीव सुद्धा शासन विसरले आहे. सदर कंत्राटदार यांना कुटुंब व इतर चरितार्थ आहे. इतर अनेक कोटी संख्येने असलेले वर्ग कंत्राटदारांवर अवलंबून आहे, याची थोडीशी जाणीव राज्यकर्ते यांना दुर्दैवाने दिसत नाही. शासन कंत्राटदार याचे प्रलंबित देयके न देणे व इतर अनेक विषयावर निर्णय न घेतल्याचे निषेधार्थ शासनाच्या विरोधात महाराष्ट्रातील सर्व संघटनाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने नागपूर येथील संविधान चौक येथे मंगळवार दिनांक 25 ऑगस्ट 26 रोजी सकाळी 10 ते 4 वाजेपर्यंत राज्यातील सर्व कंत्राटदार यांनी भीक मांगो आंदोलन व धरणे आंदोलन केले. यामध्ये दीपेश कोलुरवार, संदीप अवचट, संजय पांडे, कमलाशंकर पाठक, राजेश दवंडे, रोहित देशमुख, जिल्हा परिषद कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन नागपूर, राज्य अभियंता संघटना नागपूर, Contractor and Engineer Association Nagpur, Maharashtra राज्य जलजीवन मिशन पाणीपुरवठा संघटना नागपूर, राज्य मजूर सहकारी संस्था नागपूर उपस्थित होते.
वर्धा में पीडब्ल्यूडी सार्वजनिक बांधकाम के अंदर में आत्महत्या की कोशिश की थी और अधिकारियों ने आपको पुलिस के हवाले किया था, क्या कहेंगे?
अधिकारियों ने पैसे देने के जो जिस स्थिति में पैसा आया था, वो पैसा हमको न देते हुए खुद आपस में बंटवारा कर लिए, ऐसे छोटे छोटे ठेकेदारों को पकड़ के खुद का ये कर लिया और हम लोगों को पैसे भी करके और काफी लोगों की वजह से पूरे ठेकेदारों की हालत खराब है। इसकी वजह से हम लोगों ने, मैंने निर्णय लिया था कि आत्महत्या का प्रयास करूंगा और शासन को जगाऊंगा और उसके ऊपर भी शासन कुछ जागने से ये नहीं है, शासन जागा नहीं अभी तक और अभी तक कोई एक भी रुपए का भुगतान मेरे को नहीं हुआ वहाँ पे और किसी ठेकेदार को नहीं हुआ। ये सब आपस में मिल बांट के सब ये कर रहे हैं और हम उन लोगों से ना मिले करके बाउंसर, पुलिस प्रोटेक्शन और हम अपनी मांगनी ना करे करके ये सब हमारे को एंट्री नहीं है, एंट्री भी नहीं है और ना हम लोगों को वहाँ पे आने देते। बीएनसी में हमको घुसने भी नहीं दे रहे अभी।
करोड़ों रुपए आने के बाद भी आपको फंड नहीं दिया जाए?
नहीं, करोड़ों ये तो सरकार की और अधिकारियों की जाती है कि हम लोगों को पैसे आने के बाद में पैसे नहीं देते और हम लोगों को भीख आज ये आंदोलन भीख मांगने का नौबत पर लाकर रख दिए। इससे हम लोगों ने क्या करना, एक तो जान भी नहीं देने रहे, न भीख मांगना दे रहे, तो हम लोग क्या कानून अपने हाथ में लेना कि हम लोग क्या रास्ते के गुंडे बनना, कि बदमाश बनना, कि हम लोगों से वसूले करना या उनको जाके मारना और हमारा आंगों पे केस लगा लेना। हमारा संवैधानिक अधिकार है कि हम संविधान के तरीके से हम अपना प्रोटेस्ट करेंगे। हमारे को पैसे प्रोटेस्ट करने के बाद में आपको देना पड़ेगा। देवा भाऊ से हमारी विनती है कि अपने जो जो काम है पूरे सभी ठेकेदारों जो परेशानी हाल में है, अगर उनको अगर कुछ मदद कर सके तो करे, अन्यथा उसके अलावा हम क्या करेंगे और आगे क्या कर सकते हैं।
कहाँ से कॉन्ट्रैक्टर आए हुए हैं?
ये पूरे विदर्भ से हमारे कॉन्ट्रैक्टर भाई लोग आए हुए हैं और हमारे सभी साथी हैं जिनके कई कई करोड़ों के भी 90 करोड़ 90,000 करोड़ रुपए यहाँ पे थकित पड़े हुए हैं और सबके बुरे हाल है। हम अपने एम्प्लॉइज को भी पैसे नहीं दे पा रहे, उनके भी बुरे हाल है, यानी काफी काफी जनता परेशान है।
अंबोरचं विचारला तर वर्धा जिल्ह्यामध्ये आमच्या कंत्राटदारांनी आत्महत्येचा प्रयत्न केला त्या बाबा जागीरनी, बाबा जागीर आहे आणि अंबोरीनी पोलीस संरक्षण आणि बाउन्सर ठेवलेले आहे. म्हणजे ऑफिसमध्ये जायला आम्हाला जागा नाही तिथे आम्हाला. आणि इतकं भ्रष्टाचार आहे, 35-35% द्यायसाठी मागत आहे. पेमेंट असून पेमेंट देत नाही ते.
पहिले मागणी पूर्ण झाल्यानंतर याच्यामध्ये आता काय पाऊल राहील?
मागणी आम्हाला भेटल्याशिवाय आम्ही भेटले नाही पैसे आम्हाला, आम्ही आत्महत्या करू, आत्महत्या करू, तीव्र आंदोलन करू.
लोकांना कामं द्या. आमचे कंत्राटदार हे म्हणजे मुख्य म्हणजे स्वरोजगार देणारा घटक आहे, पण त्यांना म्हणजे यांनी उपाशी ठेवलं आहे. मोदी साहेबांनी महाराष्ट्र शासनाला म्हणजे समज द्यायला पाहिजे की म्हणजे स्वरोजगार लोकांना, उद्योजक लोकांना पहिले पैसे देऊन आमच्यावर अवलंबून असणाऱ्या लेबर लोकांना काम द्यायला पाहिजे. पैसे नसताना एवढे कामं काढले, नियोजन शून्य सगळं हे चालू आहे.